नांदेड पोलिसांची वाळू माफियांवर फिल्मी स्टाईल कारवाई. गोदावरीत उड्या घेऊन आरोपींना पाठलाग करून पकडले, 8 जणांवर गुन्हा. नांदेड. बेकायदेशीर वाळू उपसावर नांदेड पोलिसांनी थरारक कारवाई करत गोदावरी नदीत थेट उड्या घेतल्या आणि वाळू माफियांना ताब्यात घेतले. ही घटना नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत विष्णुपुरी भागात घडली. कारवाई दरम्यान दोघा आरोपींना रंगेहात पकडण्यात पोलिसांना यश आले, तर अन्य आरोपी नदीपात्रातून पोहत दुसऱ्या तीरावर पळून गेले. या कारवाईत तब्बल 22 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की विष्णुपुरी भागातील गोदावरी नदीपात्रात काही जण बेकायदेशीर वाळू उपसा करत आहेत. त्यानुसार दुपारी सुमारे 4:30 वाजण्याच्या सुमारास नांदेड ग्रामीण पोलिसांच्या पथकाने छापा टाकला. पोलिसांची चाहूल लागताच 5-6 माफिया नदीत उड्या मारून पळून गेले. मात्र दोघेजण नदी ओलांडत असताना पोलीस निरीक्षक व अंमलदारांनी स्वतः पाण्यात उड्या मारून त्यांचा पाठलाग केला आणि ताब्यात घेतले. पोलिसांनी या कारवाईत 1,25,000चा वाळूसाठा, 12 लाखांचे 6 इंजिन, 8.5 लाखांचे 17 तराफे असा एकूण 21,75,000चा मुद्देमाल जप्त केला. तसेच काही तराफे ताबडतोब जाळून नष्ट करण्यात आले. अटक करण्यात आलेल्यांमध्ये पांडुरंग हंबर्डे वयवर्ष 25 राहणार काळेश्वर आणि अच्छेलाल राम वयवर्ष 32 राहणार उत्तर प्रदेश यांचा समावेश आहे. उर्वरित 8 आरोपींवर गुन्हा नोंदविण्यात आला आहे. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकाचे नेतृत्व पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी केले. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक Baburao Chavan Shete, police head constable Pramod Karhale, Daphade, Sirmalwar, Bhise, Kavathekar आणि इतर कर्मचारी सहभागी होते. नांदेड जिल्ह्यात गेल्या काही दिवसात वाळू माफियांचा उच्छाद वाढला आहे. गोदावरी नदीपात्रातून रात्रीच्या वेळी हायवा ट्रकद्वारे विनापरवाना वाळू उपसा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. सध्या जिल्ह्यात घरकुल योजना व बांधकामे मोठ्या प्रमाणावर सुरू असल्यामुळे वाळूला प्रचंड मागणी असून त्याचा गैरफायदा वाळू तस्कर घेत असल्याचे चित्र आहे.